काही लोक बाहेरून तर शांत दिसतात पण आतून फार झुरत असतात. तर काही लोकांचं मन मोकळं असतं. काही लोक ना फार शांत स्वभावाचे असतील की त्यांना सगळ्या गोष्टीत परफेक्शन पाहिजे असतात. माझ्या मनाप्रमाणे सगळं काही झालं पाहिजे. आजूबाजूला ना तुमच्या असे भरपूर लोक असतात. काही लोक ना असे असतात ना की लोकांना नियंत्रणात ठेवण्याचा त्यांचा प्रयत्न असतो, त्यांचा स्वभाव असतो. माझ्या मनाप्रमाणे सगळं काही झालं पाहिजे तरच ते त्यांचा राग हा कंट्रोलमध्ये राहतो. त्यांच्या मनाप्रमाणे नाही झालं ना तर त्यांना रागराग होतो. काही माणसं तर असे असतात ना की त्यांना सगळ्या गोष्टीत परफेक्शन पाहिजे असतात आणि त्यांना टेन आउट ऑफ टेन पाहिजे असतं. असं नाही झालं ना तर त्यांची रागराग होते आणि चिडचिड होते. काही लोक ना फार शांत स्वभावाची असतील अशी तुम्ही बघितली असतील, पण ती खरं तर अचानक बॉम्ब फोडतात. तर काही लोकांचं मन मोकळं असतं. जेव्हा जेव्हा राग येतो ना तेव्हा तेव्हा ते राग मोकळेपणाने व्यक्त करतात आणि स्वतःला समाधानी समजतात. खरं तर ते रागाचे गुलाम असतात. त्यांचं नियंत्रण नसतं त्यांच्या क्रोधावर, क्रोधाचं नियंत्रण असतं त्यांच्यावर. काही वेळानंतर मग ते पश्चाताप करतात. ते काही वेळाने पश्चातापही करतात आणि काही वेळाने तर काही जण करतही नाही. काही लोक बाहेरून तर शांत दिसतात पण आतून फार झुरत असतात. अशा लोकांना हेल्थ इश्यूज होतात. त्यांचा फोकस क्लिअर नसतो, त्यांचं कॉन्सन्ट्रेशन नसतं, त्यांच्या कोणत्याच गोष्टींमध्ये त्यांचं लक्ष लागत नाही. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला सुद्धा विसरू नका. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच सांगा.